Kala Darpan News.
प्राथमिक आरोग्य केंद्राची आमदार राहुल आवाडे यांच्याकडून पाहणी. इचलकरंजी शहरातील सहा प्राथमिक आरोग्य केंद्रांचं नूतनीकरणाचं काम लवकरच सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी आमदार राहुल आवाडे यांनी सहाही आरोग्य केंद्रांना भेटी देऊन पाहणी करत माहिती जाणून घेतली. राज्य शासनाच्या राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत पंधराव्या वित्त आयोगातून आमदार राहुल आवाडे यांच्या पाठपुराव्यातून सहा प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या नूतनीकरणासाठी एकोणसाठ लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. या आरोग्य केंद्रांमुळे इचलकरंजीतील नागरिकांना मोफत व सुलभ आरोग्य सेवा उपलब्ध होणार आहे. या आरोग्य केंद्राच्या नूतनीकरणासाठीचा प्रस्ताव मंजूर झालाय. त्या अनुषंगानं आमदार आवाडे साहेब यांनी आरोग्य केंद्र असलेल्या शाळांची पाहणी केली. लालबहादूर शास्त्री शाळा क्रमांक चौतीस कलानगर, भारत माता विद्यामंदिर शाळा क्रमांक तेहतीस शाहू पुतळा, हुतात्मा भगतसिंग शाळा क्रमांक बावीस विक्रमनगर, झाकीर हुसेन उर्दू शाळा खंजिरेमळा, वेणुताई विद्यामंदिर हॉल आंबेडकर नगर आणि म्युनिसिपल हॉल जवाहर नगर पोस्ट ऑफिस जवळ यांचा समावेश आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रातून ज्या त्या भागातील नागरिकांना आरोग्य सेवा, औषधोपचार केले जातात. ही प्राथमिक केंद्र अत्यंत जुनी असल्यानं इमारतीची अवस्था जीर्ण झाली असल्यानं या केंद्राच्या नूतनीकरणाची गरज होती. यावेळी संबंधित अधिकारी प्रमुख उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.